ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. राजूर या ठिकाणी आदिवासी दिन उत्साहात साजरा झाला. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या ठरावानुसार 9 ऑगस्ट 1994 पासून जगात आणि आपल्या देशामध्ये 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. सालाबादप्रमाणे यंदाही अकोले तालुक्यातील राजूर या ठिकाणी आदिवासी दिन मोठ्या उत्साहात पार पडला. आदिवासी लोककलेचं दर्शन घडवत माजी आमदार वैभव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली राजूरमध्ये हा दिवस साजरा झाला. आपल्या समाजाच्या रूढी परंपरा बालपणापासूनच रुजवाव्यात यासाठी पिचड यांनी आपल्या आदिवासी उन्नती सेवा मंडळाच्या सर्व आश्रमशाळा आणि विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना मिरवणुकीत सहभागी केलं होतं. त्याचबरोबर कुमशेतपासून ते घाटघरपर्यंत आदिवासी बांधवांनी उत्स्फूर्तपणे या मिरवणुकीत सहभाग घेतला.
या दिवसाचा जितका आनंद होतोय, तुमचा प्रश्न जर विचारात घेतला तर तितकं दुःख पण व्हायला लागलं. कारण 18व्या शतकामध्ये जेव्हा औद्योगिक क्रांती झाली त्यावेळेस साम्राज्यवाद आणि वंशवादाचा शिकार बनलेला जो आदिवासी समाज होता, तो अमेरिका असेल, आफ्रिका असेल किंवा भारत असेल, या ठिकाणी हा आदिवासी समाज आणि याची संस्कृती नामशेष होत चालली होती. आणि म्हणून दुसऱ्या महायुद्धामध्ये सुद्धा दारिद्र्यामध्ये आणि विविध संकटामध्ये आनंदी राहणारा हा समाज हा टिकला पाहिजे, याची संस्कृती टिकली पाहिजे.
म्हणून युनोने आदिवासी दिन साजरा करण्याचं एक व्यासपीठ म्हणून आदिवासींना उपलब्ध करून दिलं. आणि म्हणून येणाऱ्या पिढीसमोर आदिवाशांची जी संस्कृती ती कशी होती, काय होती, तिचं सामाजिकदृष्ट्या आणि नैसर्गिकदृष्ट्या कोणतं महत्त्व आहे हे जे सांगायला पाहिजे होतं ते आज खऱ्या अर्थानं दिसत नाही. परंतु आमचं भाग्य असं आहे की मधुकररावजी पिचड साहेब आणि वैभव साहेब सारखे आम्हाला नेते लाभलेले आणि त्यांनी मोठा राडा न करता किंवा मोठमोठी फक्त आपलं काहीतरी मोठं नाव व्हावं म्हणून आदिवासी दिन साजरा न करता संपूर्ण शाळेमधले लहान लहान नवीन पिढी एकत्र जमा केली. त्यांना आदिवासी संस्कृतीचं ज्ञान काय असतं, पुढं आदिवासी संस्कृतीसमोर आव्हानं काय आहे ती आणि समाजाचा विकास कसा होईल याच्यासाठी हा एकोपा त्यांनी या ठिकाणी घडवून आणला.
वास्तविक पाहता आदिवासी समाज याची वेगळी संस्कृती, वेगळं जीवनमान आहे आणि जल, जमीन आणि जंगल ही त्याची मूलस्थान आहेत. त्यातल्या त्यात जंगल हा तर आदिवासींचा अत्यंत जिव्हाळ्याचा आणि अस्तित्वाचा विषय आहे. कारण या देशामध्ये, आपल्या देशामध्ये ज्या ज्या वेळेला अतिक्रमणं झाली त्या त्या वेळेला आदिवासींनी महान क्रांती केली. परंतु जे शत्रू होते, मग तुमचे मुघल असतील, इंग्रज असतील, त्यानंतर पेशवे असतील, यांना देखील <coughs> या जंगलाच्या अस्तित्वामुळं त्यांना कधीही हे आदिवासी क्रांतिकारक सापडले नाही. अगदी साधं उदाहरण घ्यायचं तर राघोजी भांगरे हे यांनी या तालुक्यामध्ये आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये क्रांती केली, परंतु त्यांना इथं इंग्रज सरकार पकडू शकलं नाही. त्यांना पकडलं कुठं तर पंढरपूरला चंद्रभागाच्या वाळवंटात पकडलं. कारण इथं <coughs> इंग्रजांनी खूप त्यांचा हे केला, पाठलाग केला, परंतु ते सापडले नाही. तसंच आमचं जे जव्हारचं संस्थान आहे, हे जव्हारचं संस्थान देखील एवढी आपल्या देशामध्ये उलथापालथ झाली, अनेक साम्राज्य आली, ती लयास गेली, परंतु जव्हारचं संस्थान <coughs> 750 वर्ष अबाधित होतं. ही आदिवासी समाजाची ओळख आहे.
क्रांती म्हणजे बदल. पूर्वीच्या काळी आदिवासी हा डोंगरा कांगरात राहत होता आणि इतर समाजांना सुद्धा आदिवासी माणसाकडे दुर्लक्ष केलं, त्याची उन्नती तशी काही झाली नाही. परंतु कालांतरानं ज्यावेळेस आपलं भारत स्वतंत्र झाला, संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, त्यावेळेस ह्या आदिवासी समाजाला, मागासवर्गीय समाजाला 27% आरक्षण दिलं आणि त्या आरक्षणातून कारण का दिलं तर हा समाज डोंगरा कांगरातही आधी वंचित आहे, त्याच्यामुळं आरक्षण दिलं आणि हा समाज सर्वांच्या लेवलला यावं, बरोबरीला यावं त्याच्यासाठी दिलं. वर्गात 40 मुलं आणि तीच 40 मुलं जर चांगल्या पद्धतीनं मार्क पाडून जर पुढे गेली आणि पुढे अधिकारी झाले, नोकरीला लागले, तर त्यांच्या एका घरात एका चिमणीचा उजेड पडतो. म्हणजे त्यांचं जे दारिद्र्य किंवा गरिबी ती कमी झाली. आणि त्याच्याच भावनेतून आज 9 ऑगस्ट आदिवासी क्रांती दिन बदल झाला आणि त्याच आनंदानं जे खेडेगावातील विद्यार्थी असतील, पालक असतील, त्यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला आणि जे पारंपरिक नृत्य केलं तर आम्ही पूर्वी कसं होतो आणि आमच्यात आज काय बदल झाला आहे हे एक समाजाला दावून दिलं. आणि हीच प्रेरणा फक्त कुठं मिळते तर फक्त शाळेत मिळते.
खरं तर आपण पाहत असाल का जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत. वास्तविक पाहता या ठिकाणी जागतिक युनोने ज्यावेळेस डिक्लेअर केलं जागतिक आदिवासी दिन, त्या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने संपूर्ण जगभरात ज्या ज्या ठिकाणी आदिवासी बांधव येतो, आदिवासी बांधव कमी या निमित्ताने एकत्र येतो, त्यांच्या सांस्कृतिक कला असतील त्या कला आपल्या सर्वांसमोर मांडत असतो. किंबहुना त्यांचे जे काही कलागुण आहेत, विविध रंगी नाच असतील, त्याचबरोबर विविध कला असतील, या कला या माध्यमातून जगासमोर या ठिकाणी या निमित्ताने का होईना येत असतात. खरं तर आदिवासी म्हटलं तर डोंगर दऱ्यात राहणारा आदिवासी, परंतु या आदिवासींना खऱ्या अर्थाने या ठिकाणी जागतिक युनोने ज्यावेळेस दर्जा दिला, आज जागतिक दिनाचा आदिवासी दिनाचा या ठिकाणी दर्जा दिला, त्या आदिवासी दिनाच्या निमित्ताने संपूर्ण जगभरातील आदिवासी बांधव या ठिकाणी आपापली संस्कृती असेल, परंपरा असेल, या सगळ्या गोष्टींचा उहापोह करत त्या ठिकाणी पुढे येतोय. आज अकोले तालुक्यात देखील या ठिकाणी अनेक ठिकाणी जागतिक आदिवासी दिन साजरा होतोय. या आदिवासी दिन साजरा होत असताना या अकोले तालुक्यात सातत्याने या ठिकाणी आपल्याकडून या ठिकाणी परंपरा राहिलेली आहे का हा जागतिक आदिवासी दिन आपले जे काही सहकारी बांधव आहेत ज्या ठिकाणी जास्तीत जास्त वास्तव्यात आहेत, मग राजूरला आपण या ठिकाणी बाजारपेठ म्हणत असताना 40 गाव डांगणाची बाजारपेठ म्हणतो. या 40 गाव आजूबाजूच्या राजूरच्या अवतीभोवतीचे 40 गाव किंबहुना आता रस्ते आणि सुविधा झाल्यात, त्याच्यामुळे कदाचित त्याच्यापेक्षा जास्त गाव या ठिकाणी व्यापाराच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व आदिवासी बांधव येत असतात. आज सगळ्यांना या निमित्ताने इथे येत असताना या बाजारपेठेशी आणि त्याचबरोबर या ठिकाणी या गावापासून सर्वजण या ठिकाणी काही ना काही ऊर्जा घेऊन जात असतात. आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम, या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याचबरोबर कला असतील, त्याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळे धाडसी आणि कार्यक्रम असतील का जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किंबहुना त्याच्याही अगोदर कदाचित आदिवासी बांधव ज्या कला पारंपरिक होते त्या कला या ठिकाणी पोहोचताना या ठिकाणी दिसतात आहेत. आज या ठिकाणी आदिवासी उन्नती सेवा मंडळाच्या माध्यमातून त्याचबरोबर या संपूर्ण आदिवासी भागातील सर्व कार्यकर्ते मंडळी असतील मोठ्या उत्साहाने या ठिकाणी जमलेत. वेगळं वेगळं काहीतरी डीजेवर किंवा कुठल्या गोष्टीवर नाचण्यापेक्षा किंवा वेगळ्या काही करण्यापेक्षा या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने हे सर्व कार्यक्रम झालेले आपल्याला पाहायला भेटतात आणि या सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा मला या ठिकाणी द्विगुणित झालेला पाहायला भेटतो.
राजूर शहरातून आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवणारी भव्य मिरवणूक काढली गेली. यावेळी वैभव पिचड हे देखील मिरवणुकीत सहभागी झाले. झांज पथक, लेझिम पथक, टिपरी पथक, आदिवासी नृत्य पथक यांनी सर्वांच्याच डोळ्यांचे पारणे फेडले. या भव्याच्या मिरवणुकीमुळे राजूरला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. Vilas Tupe, C news Marathi, Rajur. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.